नमस्कार. आज आपण stay order किंवा मनाई हुकुम या संदर्भात थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती बघूया. आता सर्वसाधारणतः कोणत्याही दिवाणी दाव्यामध्ये stay order ही मुख्यतः तीन प्रकारची असते. पहिला आहे स्टेटस-को, ज्याला आपण परीस्थिती जैसे थे ठेवण्याचा आदेश म्हणतो. दुसरा आहे तात्पुरता मनाई हुकुम आणि तिसरा आहे कायमचा मनाई हुकुम. आता ह्या तिन्ही गोष्टींची माहिती घेण्यापूर्वी मुळात स्टेटस-को किंवा स्टे ऑर्डरची गरज का असते हे आधी जाणून घेतलं पाहिजे. आता बरेचदा जेव्हा एखाद्या मालमत्तेसंदर्भात किंवा दाव्याचा जो काही विषय असेल त्या संदर्भात वाद निर्माण होतो तेव्हा ते प्रकरण न्यायालयात पोचतं. पण आता ज्या वाद विषयाबद्दल प्रकरण न्यायालयात आलेलं आहे त्या वाद विषयाची जर परिस्थिती विपरीतपणे बदलली तर तो दावा दाखल करायचा उद्देश हा विफल होऊ शकतो. आता उदाहरणाने जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर समजा एखाद्या मालमत्तेसंदर्भात काही लोकांमध्ये वाद निर्माण झालेला आहे आणि ते प्रकरण आता कोर्टात सुद्धा आलेलं आहे. पण कोर्टात दावा पूर्ण चालून सुनावणी होऊन त्याचा निकाल लागेपर्यंत बऱ्यापैकी कालावधी लागतो आणि समजा दरम्यानच्या काळामध्ये त्या मालमत्तेची विक्री झाली, हस्तांतरण झालं किंवा त्याच्या संदर्भात कोणतीही विपरीत घटना घडली किंवा कृत्य केलं गेलं तर कायदेशीर कटकटी निर्माण होतात आणि काही वेळेला दावा दाखल करण्याचा उद्देश विफल होतो. असंच दुसरं उदाहरण असतं पैशांच्या संदर्भात जर काही वाद असेल, उदाहरणार्थ बँकेतले किंवा इतरत्र ठेवी या संदर्भात जर काही वाद असेल आणि त्या वादाचा निकाल येण्यापूर्वीच ते जर पैसे विड्रॉ करून टाकले किंवा घेऊन कोणी पसार झालं तर तो दावा दाखल करायचा जो उद्देश आहे तो विफल होऊ शकतो. हे टाळण्याकरता मुख्यतः आपल्याला stay order किंवा मनाई हुकुम मागायला लागतो. आता स्टे ऑर्डरचा सगळ्यात पहिला आणि अगदी प्राथमिक प्रकार म्हणजे स्टेटस-को. आता स्टेटस-को हा अगदी मनाई हुकुम आहे असं आपल्याला म्हणता येत नाही, पण स्टेटस-कोद्वारे त्या प्रकरणामध्ये जे वादी आणि प्रतिवादी आहेत त्यांना ती मालमत्ता किंवा त्या दाव्याचा जो काही विषय असेल त्या संदर्भात परीस्थिती जैसे थे ठेवण्याचा आदेश करण्यात येतो.
आता स्टेटस-कोची ऑर्डर आपल्याला केव्हा मिळू शकते किंवा जनरली केव्हा घेतली जाते? तर जेव्हा आपण आपला दावा दाखल करतो आणि दावा दाखल केल्यानंतर पहिल्यांदाच तो सुनावणीकरता जेव्हा न्यायालयापुढे येतो तेव्हा आपण स्टेटस-कोची ऑर्डर करण्याचा अर्ज किंवा तशी मागणी न्यायालयासमोर करू शकतो. आता त्या प्रकरणामध्ये कॅवेट आहे का किंवा एकंदर त्या प्रकरणाची गुणवत्ता बघून स्टेटस-को देता येईल का, देण्याची गरज आहे का, ह्या सगळ्या बाबींवर स्टेटस-कोचा आदेश होतो किंवा नाही हे अवलंबून आहे. याच्या या दरम्यान जर आपल्याला स्टेटस-को नाही मिळाला तर दुसऱ्यांदा किंवा पहिल्यांदा आपण स्टेटस-कोचा अर्ज नाही केला तर जेव्हा प्रतिवादी त्या दाव्यामध्ये प्रत्यक्ष हजर होतो तेव्हा सुद्धा आपण स्टेटस-कोचा अर्ज करू शकतो किंवा स्टेटस-कोची मागणी करू शकतो. वादीचा दावा दाखल झाल्यानंतर प्रतिवादींना समन्स पाठवले जातात आणि त्या समन्सची बजावणी झाली की प्रतिवादी न्यायालयासमोर एक तर हजर तरी होतात किंवा गैरहजर तरी राहतात. तर प्रतिवादींना समन्सची बजावणी झाल्यानंतरची जी तारीख असते त्यामध्ये प्रतिवादी हजर असो किंवा गैरहजर असो, जर त्यांना समन्सची बजावणी झालेली असेल तर आपण त्यांच्या विरोधात स्टेटस-कोची मागणी करू शकतो. आता हा अर्ज सुद्धा स्टेटस-कोची कायदेशीर आवश्यकता आणि गुणवत्ता ह्याच्यावरच त्याचा अंतिम निकाल काय तो होतो. हे झालं स्टेटस-को. स्टेटस-कोच्या पुढचा भाग आहे तो म्हणजे मनाई हुकुम किंवा तात्पुरता मनाई हुकुम, temporary stay order. आता temporary stay order केव्हा मिळते? तर जेव्हा आपण दावा दाखल करतो आणि त्या दाव्यासोबत सिव्हिल प्रोसिजर कोड अर्थात दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर थर्टी नाईन अंतर्गत टेम्पररी स्टे मिळायचा अर्ज करतो तेव्हा आपल्याला टेम्पररी स्टे मिळू शकतो. आता टेम्पररी स्टे हा काही वेळेला एक्सपार्टेसुद्धा मिळू शकतो. म्हणजे आपलं प्रकरण दाखल झालं आणि ते सुनावणीला आल्या आल्या जर आपण आपली बाजू प्रकर्षाने मांडली आणि आपल्या बाजूत तथ्य असेल, गुणवत्ता आपल्या प्रकरणाची जर चांगली असेल तर प्रतिवादीला समन्स काढायच्या अगोदरसुद्धा तात्पुरता मनाई हुकुम किंवा स्टेटस-को ऑर्डर न्यायालयामार्फत दिली जाऊ शकते. अशी जर दिली गेली, ज्याला ॲड इंटरिम रिलीफ म्हणतात, तर सर्वसाधारणतः एकोणचाळीस तीन ह्या तरतुदीनुसार ती देण्यात येते. आणि जेव्हा आपल्याला असा मनाई हुकूम मिळतो तेव्हा असा मनाई हुकूम मिळाल्याची माहिती प्रतिवादींना रजिस्टर्ड पोस्टाने किंवा इतर मार्गाने कळवण्याची जबाबदारीसुद्धा न्यायालयामार्फत आपल्यावर टाकण्यात येते.
आता समजा एकतर्फी किंवा ॲड इंटरिम किंवा प्रतिवादी हजर होण्यापूर्वी आपल्याला तात्पुरता मनाई हुकुम नसेल मिळाला तर आपण प्रतिवादी हजर झाल्यानंतर त्या अर्जावर सुनावणी घेऊन त्याच्याकरता मागणी करू शकतो. आपला अर्ज जो आहे तो दाव्यासोबतच दाखल झालेला असतो. जर आपल्याला प्रतिवादी हजर होण्यापूर्वी त्यावर आदेश नाही मिळाला तर जेव्हा प्रतिवादीला समन्सची बजावणी होते, तो हजर होतो आणि तो आपला दावा आणि अर्ज ह्या दोन्हीला कैफियत आणि जबाब देतो. त्याच्यानंतर दाव्यापूर्वी आपला तो एक्झिबिट पाच, निशाणी पाच म्हणजेच तात्पुरता मनाई हुकुमाचा अर्ज सुनावणीला येतो. जेव्हा तात्पुरता मनाई हुकुमाचा अर्ज सुनावणीला येतो तेव्हा वादी आणि प्रतिवादी या दोघांचेही युक्तिवाद त्याच्यात होतात आणि एकंदर प्रकरणामध्ये किती तथ्य आहे, गुणवत्ता कोणाच्या बाजूनी आहे, तात्पुरता मनाई हुकुम किंवा stay order देण्याची आवश्यकता आहे का, ह्या सगळ्या बाबींचा विचार झाल्यानंतर ह्या अर्जावर न्यायालय आदेश देते. आता समजा तात्पुरता मनाई हुकुमाचा अर्ज मंजूर झाला तर तो दावा प्रलंबित असेपर्यंत तो तात्पुरता मनाई हुकुम हा कायम राहतो आणि जर नामंजूर झाला तर आपल्याला असा मनाई हुकुम मिळत नाही. आता याच्यात अजून एक शक्यता असते की समजा तात्पुरता मनाई हुकुम अर्ज मंजूर झाला किंवा नामंजूर झाला तर ज्याच्या विरोधात हा निकाल गेलेला आहे ती व्यक्ती, मग ती वादी असेल किंवा प्रतिवादी असेल, त्या विरोधात वरच्या न्यायालयामध्ये अपील, ज्याला मिसलेनियस सिव्हिल अपील म्हणतात, ते दाखल करू शकतात. आणि त्या मिसलेनियस सिव्हिल अपीलची एकंदर सुनावणी कशी होते, त्यामध्ये काय आदेश होतो, त्यानुसार मूळ दावा चालू असेपर्यंत आपल्याला तात्पुरता मनाई हुकूम आहे किंवा नाही हे ठरत असतं. याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मनाई हुकूम म्हणजे कायमचा मनाई हुकूम. आता जेव्हा कोणताही दावा दाखल केला जातो त्यामध्ये मुख्यतः डिक्लरेशन म्हणजे घोषणा आणि इंजंक्शन म्हणजे मनाई हुकूम ह्या दोन घटकांची मागणी केलेली असते. जर दाव्याचा निकाल वादीच्या बाजूने देण्यात आला तर ह्या दोन्ही मागण्या किंवा दोनपैकी काही मागण्या मान्य होऊ शकतात. जर वादीचा दावा मंजूर करण्यात आला तर त्या प्रतिवादी विरोधात त्या दाव्याच्या वाद विषयासंदर्भात कायमचा मनाई हुकूम देण्यात येतो. आता कायमचा मनाई हुकूम असं आपण जरी त्याला म्हणत असलो तरीसुद्धा त्या न्यायालयाच्या त्या दाव्यामध्ये जो आदेश झालेला आहे त्यावर वरती अपील करायची सोय असते. साहजिकच कायमचा मनाई हुकुम एखाद्या न्यायालयाने दिला म्हणजे आता तो आयुष्यभरासाठी कायम राहील असं नव्हे, पण त्या दाव्या चालू असताना जो दिला होता तो तात्पुरता आणि दाव्याच्या निकालाबरोबर जो दिला म्हणजे दाव्याचं काम संपल्यावर जो दिला तो कायमचा. म्हणजे तात्पुरत्या मनाई हुकुमाशी जर आपण तुलना केली तर याचं आयुष्य तुलनेने अधिक असतं, म्हणून त्याला कायमचा मनाई हुकुम म्हणतात. आता दावा मंजूर होणं, नामंजूर होणं ह्या दोन्ही शक्यता असतात आणि ह्या दोन्ही शक्यतांमध्ये ज्याच्या विरोधात दाव्याचा निकाल लागलेला आहे ती व्यक्ती अपीलसुद्धा करू शकते. म्हणून कायमचा मनाई हुकुम नक्की किती काळ टिकतो, त्याविरोधात अपील होतं का, ते अपील मंजूर होतं का, ह्या आणि अशा अनेक गोष्टींवर त्याचं आयुष्य अवलंबून असतं. पण थोडक्यात आपण तीन गोष्टी या तीन गोष्टी या मनाई हुकुमांबद्दल लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे स्टेटस-को हा जो असतो तो तात्पुरत्या मनाई हुकुमाच्या सुद्धा आधी देण्यात येतो. दुसरा, तात्पुरता मनाई हुकुम जो असतो तो त्या अर्जाची सुनावणी झाल्यानंतर दाव्याचा निकाल लागेपर्यंतच्या कालावधीसाठी दिलेला असतो. हां, आता दरम्यानच्या काळात अपील वगैरे झालं तर गोष्ट वेगळी, पण सर्वसाधारणतः दाव्याचा निकाल लागेपर्यंत तो मनाई हुकुम तात्पुरता जो आहे तो कायम असतो. आणि त्याच्या पुढचा आहे कायमचा मनाई हुकुम, तो म्हणजे दाव्याच्या निकालासोबत दिला जातो. आता त्या कायम मनाई हुकुमाचं आयुष्यसुद्धा त्या दाव्याच्या निकालावर अपील होतं का, त्याला यश येतं का, या आणि अशा अनेक गोष्टींवर अवलंबून असतं. आज आपण स्टेटस-को, तात्पुरता मनाई हुकुम आणि कायम मनाई हुकुम या संदर्भात थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आपले काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते आपल्या कमेंट्समध्ये अवश्य विचारा. त्याचबरोबर आपल्याला माझ्याकडनं जर वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल तर अशा सशुल्क मार्गदर्शनाकरता आपले कागदपत्र आणि प्रश्न ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो ईमेल I D दिलेला आहे तिथे अवश्य पाठवा. धन्यवाद.